देशासह जगभरात विख्यात असलेल्या मुंबई पोलीस दलाची कीर्ती साता समुद्रापलीकडे असल्याचं बोललं जात आहे. दिवसरात्र मुंबईकरांच्या सेवेसाठी तत्पर असलेल्या, शहराच्या रक्षणासाठी कायम सज्ज असणाऱ्या या पोलिसांच्या सन्मानासाठी एक गाणं तयार करण्यात आलं आहे. हे गाणं मुंबई पोलिसांच्या Instagram पेजवर शेअर करण्यात आलं असून एका पोलीस कर्मचाऱ्यानेच हे गाणं लिहिलं आहे. या गाण्याचं टायटल आहे आले रे आले मुंबई पोलीस. पोलीस कॉन्स्टेबल मयूर राणे यांनी लिहिलेलं गाणं मुंबई पोलिसांचे शौर्य, वीरता आणि कटिबद्धता यांचं उदाहरण मानलं जातं. हे गाणं ऐकून तुमच्याही मनात अभिमानाची भावना नक्कीच जागृत होईल. या व्हिडिओचे चित्रीकरण विविध पदांवरील आणि खात्यांवरील पोलीस कर्मचाऱ्यांना दाखवण्यात आले आहे. त्यात शहरातील नागरिकांना भयानक परिस्थितीतही पोलीस कसे मदत करतात हे दाखवलं आहे. 14 तासांपूर्वीच पोस्ट केलेल्या या व्हिडिओला आतापर्यंत 1.5 लाखांहून अधिक वेळा पाहण्यात आले आहे, तर 16,000हून अधिक लाईक्स मिळाले आहेत. या व्हिडिओवर लोकांच्याही अनेक प्रतिक्रिया आहेत. एका युजरने मुंबई पोलिसांचे काम चांगले आहे, मी मुंबईकर असल्याचा गर्व आहे असं लिहिलंय, तर दुसऱ्याने गाण्यातील प्रत्येक शब्दावरून मुंबई पोलिसांची कीर्ती ऐकायला मिळते, हे गाणं ऐकून भारी वाटतं असं लिहिलं आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.